नमस्कार. आता नम्रता आणि आकाशने मिठाईचे बॉक्सेस व्यवस्थित आणलेले असतात आणि ईश्वरीलासुद्धा अर्णवने त्या गुंडांच्या तावडीतून सोडवून ऑफिसमध्ये आणलेलं असतं. ऑफिसमध्ये छानपैकी कार्यक्रम होतो. अर्णव ईश्वरीच्या हातात बेस्ट विनरची ट्रॉफी देतो. आता ईश्वरी खूपच खुश असते. सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो. आता ईश्वरी जायला निघते तेव्हा अर्णव तिचा हात पकडतो. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय करताय सर, सोडा माझा हात. तेव्हा अर्णव म्हणतो, मलासुद्धा तुझ्या हातनं ही मिठाई खायची आहे. तेव्हा ईश्वरी त्याच्या अर्णवला स्वतःच्या हाताने जिलेबी भरवते. अर्णव खूपच खुश असतो आणि तिच्याकडे सारखा बघत असतो. ईश्वरी लाजत असते. त्यानंतर ईश्वरी एवढी खुश असते, ती घरी येते. घरी आल्यावर आपल्या आईला मिठी मारते आणि म्हणते, बघ बघ आई, मी शेवटी बेस्ट विनरची ट्रॉफी मिळवली. सुप्रियासुद्धा खूपच खुश झालेली असते आणि नमूसुद्धा खूपच खुश असते. तर इकडे आकाश आणि अर्णव बोलत असतात. आकाश म्हणतो, अर्णव अरे ईश्वरीने कधीच मिठाई तयार केली होती, मिठाईचे सगळे बॉक्सेस तयार केले होते, पण त्या मिठाईवर कोणीतरी पेट्रोल टाकून ती खराब केली. तेव्हा अर्णव म्हणतो, काय? तेव्हा अर्णव म्हणतो, मग ही मिठाई? तेव्हा आकाश म्हणतो, ही त्यांनी परत दुसरी मिठाई बनवली. तेव्हा अर्णव म्हणतो, काय म्हणजे पहिली मेहनत त्यांची वाया गेली? कोणी वाया घालवली असेल, कोणी पेट्रोल टाकलं असेल? तेव्हा आकाश म्हणतो, मला पूर्णपणे खात्री आहे हे लावण्याचं काम आहे. ईश्वरीला खाली दाखवण्यासाठी, ईश्वरीला बेस्ट विनरची ट्रॉफी मिळू नये म्हणूनच लावण्याने मुद्दाम ती मिठाई खराब केली आहे असं मला वाटतंय. तेव्हा अर्णव म्हणतो, काय? अर्णव लगेच लावण्याला ताबडतोब घरी बोलावून घेतो आणि म्हणतो, लावण्या तुझी हिंमत कशी झाली मिस इंदोरची मिठाई खराब करण्याची? तेव्हा लावण्या म्हणते, अर्णव काहीही बोलू नकोस, माझ्यावर खोटे आरोप करतोयस तू. तेव्हा अर्णव म्हणतो, मी आरोप करतोय? अगं आकाशने बघितलं आहे तू तुझ्या माणसांनी ते पेट्रोल टाकून ती मिठाई खराब करताना. आकाश कधीही खोटं बोलणार नाही. तेव्हा आता लावण्या घाबरते. तेव्हा आकाश म्हणतो, हो मलासुद्धा माहीत आहे हे तुझंच काम आहे लावण्या, आता तरी खरं बोल. लावण्या काही खरं बोलायला तयार नसते. तिला खूपच आता भीती वाटत असते. अर्णव लावण्याच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, लावण्या तू या असल्या खालच्या थराला एवढा उतरशील असा मी कधी विचार पण केला नव्हता. कशी आहेस ग तू? मिस इंदोरला त्रास देण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीवर उतरलीस. अगं त्यात मिस इंदोरची एकटीची नाही, तिच्या बहिणीची, तिच्या आईची, तिच्या आत्याची, सगळ्यांची मेहनत होती. त्या सगळ्यांच्या मेहनतीवर तू पाणी फिरवलंस, त्या सगळ्यांची मेहनत तू वाया घालवलीस. पण बघितलंस, मिस इंदोरने हार मानली नाही, तिने परत मिठाई बनवली आणि बॉक्सेस वेळेच्या आधी पोचवले इथे. याला म्हणतात जिद्द, याला म्हणतात जिंकण्याची आशा, याला म्हणतात जिंकण्याची इच्छा. आणि तू काय केलंस? तू तिच्या मेहनतीवर पाणी फिरवलंस, तिला हरवण्यासाठी नको त्या थराला उतरलीस. पण खरंच बेस्ट लुझर तू आहेस आणि बेस्ट विनर माझी मिस इंदोर आहे. आता लावण्या अर्णवकडे बघतच राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.